झिरपे, वित्तीय सल्लागार तथा मुख्य लेखाधिकारी, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मुंबई यांचा सन्मान होईल. मी दत्ताजी वाकडे पैठण यांना विनंती करेन की त्यांनी आदरणीय दिलीपजी झिरपे साहेबांचा सन्मान करायचा आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या या महामंडळामध्ये अतिशय ज्यांचं महत्वाचं कार्य आहे असे आदरणीय दिलीपजी झिरपे साहेब वित्तीय सल्लागार आहेत तथा मुख्य लेखाधिकारी आहेत, त्यांचा सत्कार या निमित्तानं होतोय. दत्ताजी वाकडे, त्याचबरोबर माननीय नरेंद्रजी पाटील साहेब हे देखील या सत्कारामध्ये सहभागी होत आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अतिशय महत्वाची जबाबदारी त्यांच्यावरती असते. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष आदरणीय सौ मनीषा शिवाजी पाटील यांचा सन्मान होईल. मी गायत्री राऊत यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना समोर आमंत्रित करूया. सौ मनीषा शिवाजी पाटील, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, धाराशिव. धन्यवाद. आणि यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले मराठा सेवक आदरणीय रमेश भाऊ पोकळे यांना विनंती करतोय की त्यांनी अगदी थोडक्यात या निमित्तानं संवाद साधायचा. एकदा जोरदार टाळ्या. आदरणीय रमेश भाऊ पोकळे अगदी थोडक्यामध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज मला खूप आनंद होतोय की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कार्यालय आज बीडमध्ये या ठिकाणी उद्घाटन झालं. खरं म्हणजे आम्ही जानेवारी महिन्यापासून प्रयत्न करत होतो. डिसेंबर महिन्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेला अनुसरून कुठेतरी लक्षात आलं की आम्ही कमी पडतोय आणि आम्ही जर राज्य सरकारच्या महामंडळाच्या एखाद्या जबाबदार खुर्चीवर बसलो असलो तरी मराठा समाजाला ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याची आमच्यावरती जी जबाबदारी आहे ती जबाबदारी हाताळण्यामध्ये आम्ही कमी पडतो. या ठिकाणी आमचे मित्र रमेशजी पोपळे साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, ही वस्तुस्थिती आहे की ही योजना ग्रामीण भागामध्ये पोहोचवली पाहिजे. मुंबईच्या शहराच्या कार्यालयामध्ये बसून या ठिकाणी आम्ही रंगरंगोटी करू शकतो, परंतु लाभार्थी निर्माण करू शकत नव्हतो. परंतु पहिल्या प्रथम दर्शनीय आम्ही मित्रा जरा पाणी नंतर दे, आम्ही प्रथम दर्शनीय या ठिकाणी कलेक्टरांच्या बैठका घेतल्या आणि कालांतराने आम्ही जिल्हा स्तरावर पासून तालुका स्तरावरती आम्ही त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली. या महामंडळाचं कार्यालय व्हावं यासाठी आम्ही विभागीय कार्यालय व्हावं यासाठी जानेवारी महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय. आज जानेवारी महिन्यामध्ये आम्ही कागदोपत्री केली, कलेक्टरनी सांगितलं आमच्याकडे जागा उपलब्ध नाही.
पीडब्ल्यूडीने सांगितलं आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. त्यांचं लेखी पत्र आलं. म्हणजे हे मुद्दामून मी पत्रकारांना सांगतो की मराठा समाजाला काय काय परिस्थितीमध्ये बीडमध्ये सामोरं जावं लागलं हे तुम्हाला या ठिकाणी कळेल. आणि मला आश्चर्य वाटलं, आम्हाला जागा किती लागणार होती? दोन हजार स्क्वेअर फूट. आम्हाला हजार स्क्वेअर फूट दिली असती तरी चाललं असतं, परंतु बीडमध्ये आम्हाला जागा मिळाली नाही. आम्ही त्यानंतर ज्या जागा मालकाने आम्हाला जागा दिली, पिंगळे साहेब, त्यांची आमच्या कार्यकर्त्यांना भेट घेतली आणि त्यांना विनंती केली, कारण त्यांचं ऑफिसमध्ये ऑलरेडी फर्निचर झालं होतं आणि म्हणून आम्हाला जागा द्यायची वेळ आली. आणि त्यांनी त्यावेळेला मागणी केली की भाडं जरा जास्त असेल, परंतु ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे मराठा समाजाच्या ग्रामीण भागापर्यंत जाऊन काम करतं, त्यांनी त्यांचं भाडं अल्पशा दरामध्ये म्हणजे चाळीस हजार रुपये द्यायचं मान्य केलं. आम्ही महामंडळाला तो प्रस्ताव दिला.